जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज पाचक व पित्तशामक कोकम चटणी करणार आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त चटणी आहे. पितृपक्षामध्ये ही चटणी केली जाते. कोकम चटणी करण्यासाठी हे पंधरा सोळा कोकम पाण्याने धुवून दोन तास कोमट पाण्यात भिजत ठेवले आहे. दोन तासानंतर चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य: पंधरा ते सोळा भिजवलेले कोकम, तीन चमचे ओल्या नारळाचा किस, तीन चमचे गूळ, भाजलेलं जिरं, पाच ते सहा भाजलेले मिरे, अर्धी हिरवी मिरची आणि थोडंसं आलं. ही अतिशय पाचक चटणी आहे. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं जिरं व काळी मिरी बारीक करून घेतलं. यामध्ये कोकम, अद्रक, अर्धी हिरवी मिरची, तीन चमचे ओल्या नारळाचा किस, चवीनुसार मीठ. सुरुवातीला पाणी टाकायचं नाही. हे मिक्सरमध्ये बारीक करायचं. ज्या पाण्यात कोकम भिजविले तेच पाणी टाकायचं. लागेल तसं पाणी टाकायचं. हे असं बारीक झालेलं आहे. यामध्ये तीन चमचे गूळ. गुळाचं प्रमाण चवीनुसार थोडं कमी किंवा अधिक करायचं. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. पाचक, पित्तशामक, चटपटीत कोकम चटणी तयार आहे. रंग छान आलेला आहे. यालाच आमसूल चटणीसुद्धा म्हणतात. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.